राजाधिराज योगीराज परब्रह्म.
ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटींची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डी.
टाइम आहे सकाळ भावांनो, आपण निघालो आहे शिर्डीला. तुम्ही बघू शकता, पुढचा प्रवास मी दाखवीन. आता आपण आलो आहे सारीपूत नगरला. सकाळचे वाजलेले आहे साडे दहा. तर याच्यानंतरचा प्रवास आपण बघू. साईराम मित्रांनो, तर आपण आता मुलुंड सोडलेला आहे. आपण आता आपला रात्रीचा हॉल्ट ठाण्याला आहे, तर आपण आता ठाण्यामध्ये जात आहे. तुम्ही पाहू शकता. साईराम मित्रांनो, आता आपण जात आहे कालिका माता मंदिरमध्ये. मुलुंड कालिका माता मंदिर, तिथे आपला दुसरा हॉल्ट आहे. तिकडनं नंतर आपण ला
देवांचा देव तो साईनाथ, तो बसला शिर्डीला. दिवे लावितो पाण्याने तो शिर्डी गावाला. चमत्काराने उद्धारी तो भोळ्या भक्ताला. समाधीवरी माथा टेकू त्याच्या चरणाला. सद्गुरु आला शिर्डीचा सद्गुरु आला. दत्त अवतार.
साईराम मित्रांनो, आपण आता ठाण्यावरून निघालेलो आहे लोणावळा येथे जाण्यासाठी. जय.
तुम्हारा वही कल्याण शिर्डी.